नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये प्रेक्षक कित्येक महिन्यांपासून जे काही दाखवत होते कटकारस्थान, नेत्रापुराण तसेच अंजली वर्तकचं वागणं यामुळे अक्षरशः कंटाळलेले होते आणि पुन्हा मालिकेत पहिल्यासारखं जे दाखवत होते तसंच दाखवावं अशी मागणी करत होते आणि प्रेक्षकांची मागणी आता लेखकांनी नक्कीच पूर्ण करताना दिसत आहे. कदाचित प्रेक्षकांची नाराजी या लेखकापर्यंत पोचली असेल. प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला जे काही हवं होतं तेच आता काही दिवसांपासून घडताना दिसत आहे. अपूर्वा आणि शशांकचं प्रेम हळूहळू वाढत आहे. या दोघांमधील रोमांस प्रत्येक भागामध्ये आपल्याला दिसत आहे. तसेच कुकी गँगची पूर्वी चालणारी मजा पुन्हा एकदा तुम्हाला अनुभवायला मिळत आहे आणि येणाऱ्या भागामध्ये सुद्धा कुकी गँग अपूर्वासोबत मजा करताना दिसणार आहे. कुकी गँगची सगळ्यात मोठी सवय ती म्हणजे अपूर्वा आणि शशांकच्या रूमबाहेर डोकावून बघणे आणि दाराला कान लावून त्यांचं जे काही बोलणं आहे ते गपचूप ऐकणे. ही गोष्ट तर प्रेक्षक कित्येक महिने मिस करत होते आणि आता येणाऱ्या भागामध्ये या सगळ्या गोष्टी तुम्हाला खूप पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे ठिपक्यांची रांगोळी मालिकेचे प्रेक्षक आता प्रचंड खुश आणि आनंदात आहेत.